City News, वसा जनसेवेचा. तालुक्यातील ग्राम तेलखेड येथील शेतातील आणि गावातील एकच विद्युत डीपी असल्यामुळे वारंवार लाईट जाण्याचे प्रकार घडत असून यावर्षी झालेल्या अतिवृष्टीनं नळगंगा नदीला पूर आल्यानं या गावच्या पिण्याच्या पाण्याची विहीर खचली असून वेळोवेळी लाईट ये जा करत असल्यानं ग्रामस्थांचे पिण्याचे पाण्याचे हाल होत असून गेल्या दीड महिन्यांपासून या गावाला पिण्याच्या पाण्यासाठी महिलांना भटकंती करावी लागते. आज लोकनेते ॲडव्होकेट हरीश रावळ यांच्या नेतृत्वात महिलांनी म रा व्ही व्ही कंपनी कार्यालयाला धडक दिली असून या गावातील समस्या तात्काळ सोडवण्याचे ॲडव्होकेट रावळ यांनी कार्यकारी अभियंता मिश्रा यांना सांगितले. दोन दिवसात या गावातील समस्या सोडवून तिथं नवीन डीपी बसवण्यात यावी, अन्यथा म रा व्ही व्ही कंपनी कार्यालयातच आमरण उपोषण करू असा इशारा दिलाय. यावेळी सीमा गजानन सौंदळे, रेखा जालमसिंग सौंदळे, पूनम प्रदीप सौंदळे, रेणुका प्रदीप सौंदळे, उषा गोपालसिंह सौंदळे, ज्योती विजयसिंह सौंदळे, मंदा दिलीप धरमकार, कमलाबाई राजधर सिंह साळुंखे, मंदा गजानन इंगळे, लता विलास इंगळे, आशा गजानन इंगळे, गोकुळा विष्णू इंगळे, नंदाबाई कापरसिंग सौंदळे, उषा गोपाल सौंदळे, बाळूभाऊ ठाकरे, सुरेश दांडगे, सुधाकर दांडगेसह आदींची उपस्थिती होती. City News Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.